नमस्कार, मी Sagar Hire या यूट्यूब चॅनलमा आपलं स्वागत छे. आणि जे मी द्यावा होतो जे शेवगा विषयीची माहिती, ती माहिती मी आता तुमले ह्या व्हिडिओमा सांगावशे. त्या त्यांना पहिले तुम्ही मनाच्या चॅनलले सबस्क्राईब आणि लाईक मार द्या. तर चला, काही जण सांगतच की भाऊ सागर भाऊ आमना शेवगा असले श आमना शेवगा.